नमस्कार सर्वांना. महाशिवरात्रीच्या दिवशी श्रद्धेने हा उपाय नक्की करा. देठ असलेले विड्याचे एक पान घ्या. पानाच्या देठाला मध लावा. 108 अखंड सफेद तांदूळ घ्या व ते एक एक करत विड्याच्या पानावर ठेवा. एक एक तांदूळ विड्याच्या पानावर ठेवताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणा. महादेवांना तुमची इच्छा सांगा. नंतर तांदूळ ठेवलेले विड्याचे पान, एक तांब्याभर पाणी आणि बेलपत्र घेऊन भोलेबाबांच्या मंदिरात गेल्यानंतर सर्वप्रथम तांब्यातील पाणी आणि बेलपत्र पिंडीवर अर्पण करा. त्यानंतर तांदूळ ठेवलेले विड्याचे पान अर्पण करा आणि पुन्हा तुमची इच्छा भोलेबाबांना सांगा. भोलेनाथ नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करतील. तसेच महाशिवरात्रीच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप देखील आपल्याला करायचा.